महापुरामुळे मुंबई गोवा महामार्ग तीन तास बंद ठेवण्यात आला होता. सतत तीन दिवस धुवाधार कोसळणाऱ्या पावसामुळे माणगाव तालुक्यातील सर्वच गावं पूरग्रस्त झाली होती. सर्व नद्या, नाले, साकव, ओढे दुथडी भरून वाहत होते. तर सगळ्याच गावांचा संपर्क देखील तुटला होता. तर माणगावजवळील कळमजे कमकुवत पुलावरून पुराचं पाणी ओसंडून वाहत होतं. त्यामुळे पोलिसांनी मुंबई गोवा महामार्गाच्या पुलावरील वाहतूक तीन तास बंद ठेवल्याने संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. तसंच जोरदार पावसामुळे माणगाव शहरात प्रचंड प्रमाणात गैरसोय होऊन वाहतुकीची कोंडी झाली आहे. दरम्यान प्रशासनाने रायगड जिल्ह्यात आधीच रेड अलर्ट घोषित केला होता. माणगाव शहरातील महामार्गावर आणि सखल भागात नागरिकांच्या घरात पुराचं पाणी शिरल्याने दक्षतेचा इशारा पोलीस आणि महसूल विभागाकडून देण्यात आला आहे. तर माणगाव शहरात गेल्या तीन दिवस सतत पावसाचा तडाखा बसला आहे. त्यामुळे खांदाडा, तीन बत्ती नाका, जुने माणगाव, भादाव, सिद्धीनगर, बामनोली रोड आणि निजामपूर रोड, कचेरी रोड, शिवाजीनगर, नानोरे, उतेखोल या भागातील नागरिकांच्या घरातून पुराचं पाणी शिरल्याने नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात गैरसोय होऊन दाणादाण उडाली आहे. रात्री भीतीचं वातावरण पसरलं आहे. तर नागरिक पुराच्या संकटाने रात्रभर जागेच राहिले होते. तर काही जण घरातील पाणी बाहेर काढण्यासाठी धडपड करत होते. काहींची वाहनं अडकून पडली होती, तर काहींच्या गाड्यांमधलं पाणी तुंबल्याने वाहने बंद पडली होती. तर शहरातील खांदाड आदिवासी वाडीला पावसाच्या थैमानाने चारही बाजूनी घेरले. तेथील आदिवासी बांधवांच्या घरांना पुराचा तडाखा बसला आहे. तर घरातच दिवस रात्र अडकून पडले होते. त्यामुळे घराबाहेर पाच ते सहा फूट पुराचं पाणी तुंबलं गेलं होतं. शेकडो ग्रामस्थ, कामगार आणि कर्मचारी कामानिमित्त आलेले चाकरमानी माणगाव शहरात पूर असल्याने अडकून पडले आहे.